नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर आज आम्ही आलो आहोत गावाकडचे इथे झाडाचे झाडाचे आंबे काढण्यासाठी. आणि आंबे काढायला आलो आणि आमचे भाऊजी पहिले <laughs> जांभळं काढायला चढलेत. अरे बापरे, अरे बापरे, सावकाश भाऊजी, सावकाश. सपोर्ट देऊ का? ओ तिकडे सपोर्ट द्या की जरा त्यांना.
पडलं बघ ते जांभूळ.
लक्ष द्या तुम्ही, ते जांभळ नंतर काढा, अगोदर तिकडे लक्ष द्या भाऊजींकडे. वाळलेलं काटक्या, वाळलेलं काटक्या चहा बनवायला. जांभळीचं म्हणजे ना मजबूत असतं, म्हणजे चुलीसाठी लाकडं चांगली असतात. बघा भाऊजी गेलेत वर.
अरे
हे बघा आता जे झाडावर चढलं नाही त्यांनी एवढं कामगिरी केली. वाव. हम्म काय का तुम्ही
हा काय पडलेला ते अजून इथं एक झाड होतं, त्याला तर काय असली मोठी असायची भरपूर.
हम्म हम्म केवढी मोठी होती बघ.
हम्म एवढी मोठी होती.
हा
हा.
झाडावर चढायची.
ओंकार राहू दे बरं का. हा
जमलं ते.
जमलंय.
दमले
राहू दे, ये खाली ये.
भाऊजी. आता एवढ्या लांब नाही जाऊ शकत तुम्ही. मला वाटतं काठीने पाडावी लागते. जुनी लोक काय करायचे, असे शेंडे ढाळायचे, म्हणजे गोल आकारावर झाड यावं, झाड वर जाऊन द्यायचे नाही.
पडलंय इथं वरती. जाऊन खाली राहू दे ये.
तुम्ही का नाही खाल्लं? मी खाल्ले तीन पण. थोडीशी जिभेला रंगायचा.
हम्म.
पिशवी नेऊन ये ना असं. हो पिशवी खिशात टाकून न्यायला पाहिजे होती. अरे वा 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 वा, हे पा हे पा, जवळून दाखवते. मस्तच. राहू दे, जमा करा ते आता. पिशवी खिशात टाकून नेलं पाहिजे. ते काटक्या उचलूया, थांबा जरा.
तोपर्यंत तिकडे करू का?
नका नका काय करू नका करू एवढं धरा असं. मी काटक्या उचलते असं धरा.
हे एकदम क कणक आहे तो. एका बाजूला ठेवते. लांब आहे बघा बरोबर. हा
खाली म्हणा त्याला.
नसेल तर राहू द्या. हा गेले बरं का जवळ. ओ या जेलायला या इकडं. हे बघा. हा काठी काठी देऊ का एक मोठी? बरोबर हे झालं बरं का. फांदीच कापा ती.
ते पांढरे जास्त आहे.
हो पिशवी नाही दिली खिशात. खिशात टाका नाही तर तोडून खिशात अगोदर. ब्लॅक कलर कलरचेच आहे बँड पण. पिशवी नेली ना खिशात टाकून.
काटे
थोड छोटी कॅरी बॅग असते ना ती हातात.
ओटी ओटी कर ओटी ओटी कर ओटी.
हा ओ धरा ओ धरा, असं करूया.
बंबाने बघ मोठा.
तर जांभळं झाली काढून. एवढे जमा केले आता, एवढे जमा केले आता ते भरायचे. पण आता चाललो आम्ही आंबे काढायला. खाली पडलेले
हो
दरा.
जेलनी उभी केल्या बघ ते. त्याला आंबा नाही दिसत ना, दिसतो बघ.
इकडं काय आहे ते ह्या बाजूला वर तेच का?
हो का? जेलनीच असेल. हा तीच आहे तीच आहे.
हम्म हम्म
हा तीच आहे. हम्म तीच आहे.
हम्म बरोबर.
त्याला पान आहे का पण? हो, बियाचं पान असतं.
विळा पण लावतात, छोटा विळा आहे.
आहे की आहे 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 की ठीक आहे पान. त्याला बघ इथं इथं अडकवायचं असतं.
हा हो बरोबर.
त्यात फांदी अडकवायची, खचकन वाढायचं, इथं कापतं. त्याला पान असते.
कैरी कैरी हा.
हा पान असते. फांदी अडकवायची यात आणि पट असं खाली वाढायचं, जमिनीत पडतं बरोबर आंबे.
हम्म हम्म ब्लेड कोणते हे ना? हा वा
हम्म हे मागचं ब्लेड आहे त्रिकोण.
चल बघायला का चल.
हो बरोबर.
कागद हा कधी टाकला?
मागच्या वर्षी.
हम्म, हम्म, हम्म. आता त्या दिवशी टाकायचं होता, काय झालं काय?
नाही नाही, टाकला टाकला. ते रोज
फायनली ह्यामध्ये एवढे आंबे काढलेले आहेत. असे पहा, असे आंबे आहेत हे सगळे छोटे छोटे. आणि र- असे ह्यात आता आहेत. आता यात बाटली वगैरे सगळे भरले. हे पहा, एकदम असे खाली टाकलेले. आता पिकलेला आहे थोडा, बघूया घरी कट करून असं आहे काय. आणि आता आम्ही निघतोय घरी जाईल. आता जे जे काही कोणाचं साहित्य आणलं ते देऊन टाकतो, शिडी वगैरे. त्यानंतर निघतो घरी जायला.
आता तुटतंय पण आंबे निघाले.
निघाली का जांभळं? हे पहा, म्हशी आले तिकडे चरायला. सो फायनल झाले आंबे काढून, आता निघतोय आम्ही घरी. चलो.